एक ऐतिहासिक निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्यावेळेस महाराष्ट्र शासनाने घेतला. तो महाराष्ट्र देशात पहिल्यांदा पहिला निर्णय होता की ओबीसीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळाली पाहिजे. आणि आज आपण बघतोय की केवढ्या मोठ्या प्रमाणात तेव्हापासून ओबीसीच्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी स्कॉलरशिप आपल्याला उत्तर मिळू उत्तर मिळत आहे. एवढंच नाही तर क्रिमिलेयरचा विषय, जे फक्त वर्षाच्या तीन लाख रुपये वर्ष ज्याची कमाई आहे त्याला स्कॉलरशिप मिळण्याची तरतूद होती. पण त्यावेळेस ओबीसी संघर्ष समिती, सुधाकररावजी गणगणे साहेब आणि विलासरावजी देशमुख साहेब यांनी ते क्रिमिलियरची अट आठ लाख रुपयेपर्यंत त्यापर्यंत केली. ते अजून वाढवण्याची गरज आज आपल्याला भासून येत आहे आणि निश्चितपणे.